महाराष्ट्र राज्य पोलीस भरती प्रक्रिया 2025. जे लोक पोलीस भरतीसाठी अप्लाय करत आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे तर बघा, तुमची पहिल्यांदा मेडिकल टेस्ट होणार, नंतर लेखी परीक्षा, कागदपत्रे पडताळणी अशा प्रकारे होणार आहे. आणि म्हणजे सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे ते बघितलं आहे. नंतर ना आहे महाराष्ट्र पोलीस भरती अभ्यासक्रम. तर तुम्हाला जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्समध्ये फक्त 25 मार्क लागणार आहेत. Mathematics 25 mark, IQ test 25 mark, Marathi grammar 25 mark, अशा प्रकारे तुम्हाला 25-25 गुणांची परीक्षा असणार आहे, म्हणजे लेखी परीक्षा. आणि नंतरून तुम्हाला कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत यासाठी, तर तुम्हाला पहिल्यांदा लागणार आहे 10वीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक, 12वीचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड किंवा जन्मदाखला, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की डोमासाईल सर्टिफिकेट, जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, गुणपत्र, समांतर आरक्षण प्रमाणपत्र. नंतर आहे बघा ऑनलाईन अर्ज केलेल्याची प्रत आणि त्याविषयी केलेले कागदपत्रे, मैदानी आणि लेखी परीक्षा प्रवेशपत्र, 4 I card size photo, PAN card, Aadhaar card, मतदान कार्ड यापैकी कोणतेही 2, ईमेलद्वारे पाठवलेले संगणकाला सही शिक्का आणि नमुना घेऊन उपस्थित राहणे, पदवीधर असल्यास प्रमाणपत्र व गुणपत्रक, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, होमगार्ड प्रमाणपत्र, पोलीस पाल्य असल्यास ते प्रमाणपत्र, अनाथ असल्यास प्रमाणपत्र, खेळाडू असल्यास उपविभाग संचालकाकडून व्हेरीफाय प्रमाणपत्र, माजी सैनिक असल्यास संबंधित कागदपत्रे. तर अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्रे लागणार आहेत. आता जेव्हा तुम्ही वेबसाईटवरून महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अप्लाय कराल, म्हणजे कोणत्याही लिंकद्वारे, तर तुम्हाला त्यासाठी किती फी द्यावी लागणार आहे, तर ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला 450 रुपये द्यावे लागतील आणि रिझर्व कॅटेगरीसाठी तुम्हाला फक्त 350 रुपये द्यावे लागणार आहेत. तर अशा प्रकारे ही तुमची फी अप्लाय केलेल्याची फी असणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये सांगितलेली कागदपत्रे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नोंद करू शकता आणि जर काही खोटी माहिती आढळल्यास किंवा खोटे कागदपत्र दिल्यास तुम्हाला म्हणजेच की त्या उमेदवाराला त्या पोलीस भरतीमधून काढण्यात येतं. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता पोलीस भरतीसाठी आणि ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्हाला.